म्हणून म्हणायचं आहे, जो साऊंड वाजतो आमच्या आकाश दादाचा, त्या आकाश दादाच्या साऊंडसाठी एका ठिकाणी गाणं गातोय, म्हणून म्हणायचं ऐका. त्या चिपळूण तालुक्यातील, हो त्या चिपळूण तालुक्यातील आहे वहाळ गावाचा, त्या चिपळूण तालुक्यातील आहे वहाळ गावाचा, आहे साऊंड एक नंबर. बघा हो आहे साऊंड एक नंबर आमच्या आकाश दादाचा, आहे साऊंड एक नंबर आमच्या आकाश दादाचा,
आहे साऊंड एक नंबर आमच्या आकाश दादाचा, आहे साऊंड एक नंबर आमच्या आकाश दादाचा.
हो चिपळूण तालुक्यातील आहे वहाळ गावाचा, चिपळूण तालुक्यातील आहे वहाळ गावाचा, ये
आहे साऊंड एक नंबर
माझ्या आकाश दादाचा,
आहे साऊंड एक नंबर आमच्या आकाश भावाचा, आहे साऊंड एक नंबर आमच्या आकाश भावाचा, आहे साऊंड एक नंबर आमच्या आकाश भावाचा.
शेवटची.